आज बारा वर्षानंतर आणखी जे यश कमवलेलं आहे, जो विश्वास कमवलेला आहे, त्या विश्वासाचं फळ म्हणून आजचं हॉस्पिटल उभं राहिलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. म्हणून अत्यंत कौतुकास्पद हा विषय आहे. खरं होता अत्यंत कौतुकास्पद असं हा आजचा दिवस आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
साहेब, आमची सर्व जम्बुकर फॅमिली प्रतिकूल परिस्थितीचा सामना करणारी आहे. रोजंदारीने उदरनिर्वाह करणारी, जगण्यासाठी न जास्त शेती न जादा पाणी, रोजंदारीशिवाय दुसरा पर्यायच नाही. नेतेने जणू काही हा खेळच आमच्यासाठी मांडून ठेवलेला होता. मला असं वाटतं नशिबाच्या सगळ्याच सोंगट्या आपल्या मनाप्रमाणे पडतील असं नाही, पण जशा पडतील तशाही परिस्थितीत आयुष्याची डाव जिंकण्याची जिद्द असावी असायला पाहिजे. त्याचप्रमाणे रडणारा नाही तर लढणारा असा हा आमचा परिवार आहे. डॉक्टरांची आई विड्या बांधण्याचं काम करत असत आणि वडील विहीर खोदणे, सायपन खोदणे, वाटेल ते भेटेल ते काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारा असं हे कुटुंब. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपल्याकडे अशी पद्धत आहे की आपण सुट्ट्या लागल्यानंतर सगळेच मामाच्या घरी जातो, परंतु आमच्या कुटुंबातील आम्ही सगळेजण मामाच्या घरी न जाता गवंड्याच्या हाताखाली वगैरे लेबर काम करून कमीत कमी शिक्षणाचा थोडाफार खर्च कसा भागवेल यासाठी आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये रोजंदारीने कामाला जात असत. डॉक्टरही दहावीनंतर रोजंदारी कामाला जात असताना गवंड्याच्या हाताखाली काम करत असताना ते एका पहाडावर उभे होते आणि पहाडावरून त्यांचा तोल जाऊन ते खाली पडले आणि त्यावेळेस त्यांच्या पायाचा फुगा फ्रॅक्चर झाला. त्यावेळेस त्यांना संगमनेरचे डॉक्टर सातपुते हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केले, याच्यावर उपचार झाले आणि तिथून ते थोडेसे बरे झाल्यानंतर त्याच हॉस्पिटलमध्ये त्यांनी कंपाऊंडरचं काम केलं, रात्रपाळीचं काम केलं आणि आपलं पुढील शिक्षण चालू ठेवलं. शिक्षण घेत असताना त्यांनी डॉक्टर इथापे कॉलेज संगमनेर येथे आपलं बी एच एम एस हे शिक्षण पूर्ण केलं आणि आमच्या सह्याद्री संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब काय म्हणत असतात, difficulty and opportunity are two sides of coin. म्हणजे याप्रमाणे डॉक्टर थांबले नाही, त्यांनी आपली जिद्द आणि चिकाटी चालूच ठेवली. संकट आलं म्हणून ते थांबले नाही. भिजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. या सुरेश भट्टांच्या ओळीप्रमाणे.
डॉक्टर, आज क्लिनिकचं हॉस्पिटल झालं आणि लवकरच तुमची या हॉस्पिटलची साखळी तयार हो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
आणि नक्कीच डॉक्टर दीपक, तुम्हाला, तुमच्या पूर्ण टीमला मी खूप खूप शुभेच्छा देते. तुमची अशीच प्रगती जी आहे ती होत राहोत, अशीच लोकांची सेवा जी आहे ती तुम्ही करत राहो, एवढीच मी देवाचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
डॉक्टर दीपक जंबुकर व डॉक्टर सौभाग्यश्री जंबुकर यांच्या श्री धन्वंतरी क्लिनिक आणि हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमात खरोखर खूप अडचणीत होता. दुष्काळी तालुका, पाण्याची सोय नाही, विडी धंदाशिवाय दुसरा काही तरुणोपाय नव्हता आणि अशा पार्श्वभूमीतनं इथं सर्व जे बदल झालेले आहेत तो नामदार थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण बघतो की प्रचंड असं एक वेगवान तालुका, समृद्ध तालुका म्हणून त्याची महाराष्ट्रामध्ये ओळख होते. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पिता आई वडिलांनी जे काही परिश्रम घेतले आणि स्वतः दीपक यांनी सुद्धा एका हॉस्पिटलमध्ये तिथे रात्रपाळी करून आपलं शिक्षण पूर्ण केले आणि आज स्वतःच्या कष्टावर, विद्वत्तेवर आणि माणुसकीच्या जोरावर किती मित्र परिवार आहे, किती फोन आले आम्हाला की आलंच पाहिजे कार्यक्रमाला, बेबीताईंचा आला, पद्माताईंचा आला, बाळासाहेबांचा आला. असं म्हणजे एक कसं की एक आपुलकी समाजामध्ये त्यांनी स्वतःबद्दल निर्माण केले. त्याबद्दल मी दीपक यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अतिशय सुंदर हॉस्पिटल केलं आहे. मला माझं चाळीस वर्षापूर्वीचं दवाखाना.
जंबुकर कुटुंबियांकरता आणि या विभागाकरता सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे की एखादी धडपड, एखादी मेहनत, प्रामाणिकपणे केलेलं काम कसं चांगल्या यशस्वी होऊ शकतं हे पाहण्याचं जर ठिकाण ठरवलं तर हे डॉक्टर जंबुकरांचं हॉस्पिटल आपल्याला पाहावं लागेल. खरं आहे की इथं सुरुवातीला सांगत असताना चांगलं निवेदन केलं की वडगाव पान असेल, माळेगाव असेल, एक काळ पानाचं वडगाव म्हणून पान, नागलीचं पान प्रसिद्ध होतंच. आपल्याकडं दुष्काळ कायम पाचवीला पुजलेला म्हणून सर्कसचा उद्योग व्यवसाय सुद्धा पुढे गेला. आणि ह्याच धडपडीमधून आपण पाहतो की माळेगाव आणि या विभागातली खूप माणसं ही बांधकाम क्षेत्रामध्ये गेली. सेंटरिंग असेल, गवंडी असेल, कष्टाचं काम, दिवसभर कष्ट, ते काम करण्याचं त्यांनी खूप कष्ट त्या पिढीनं केले. आणि त्या त्या पुढं पाणी आलं, जसं प्रवरेचं पाणी आलं असेल, आता निळवंड्याचं पाणी माळेगाव हवेलीला येऊन पोहोचलेलं आहे. हे सगळं काळाच्या ओघात बदल होत असताना आपण पाहत आहोत की या धडपडीमध्ये डॉक्टर दीपक यांचं सुद्धा धडपड आपल्याला इथं उल्लेख केला. खूप चांगलं तुम्ही सांगितलं. खरं म्हणजे एखादं पुस्तक सुद्धा त्यांना लिहिता येईल, आत्मचरित्र लिहिण्यास हरकत नसती. कारण कसं आहे की हे तुमचे अनुभव आहे का किती कठीण परिस्थिती, कसं आपण पुढं केलं, मेहनत कशी केली, सेंटरिंग आणि याच्या बांधकामावर कसं आपण तिथं मदतीला उभं राहिलो, साधा मदत म्हणून उभं राहणं असेल, परत पुढं तुम्ही एका डॉक्टरच्या हाताखाली काम केलं कंपाऊंडर सारखं, तरी आपली मेहनत सोडली नाही, जिद्द सोडली नाही, शिक्षण पूर्ण केलं आणि दोन हजार बाराला प्रथम ओपीडीची सुरुवात आपण केली.
आज बारा वर्षानंतर आणखी जे यश कमवलेलं आहे, जो विश्वास कमवलेला आहे, त्या विश्वासाचं फळ म्हणून आजचं हॉस्पिटल उभं राहिलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. म्हणून अत्यंत कौतुकास्पद हा विषय आहे. खरं होता अत्यंत कौतुकास्पद असं हा आजचा दिवस आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आपण पाहतोय की वडगाव पान हे क्षेत्र जे आहे सगळंच खूप प्रगत असं क्षेत्र झालेलं आहे. संगमनेर तर आता कदाचित रेल्वे स्टेशन जर पोखरी हवेलीला झालं समनापूरच्या जवळ, तर मग आता तुमच्यातून संगमनेरमध्ये फरक राहणार नाही, दोन्ही बाजू भरून जातील शोरूम. आपण पाहतोय की वडगाव पान हे क्षेत्र जे आहे सगळंच खूप प्रगत असं क्षेत्र झालेलं आहे. संगमनेर तर आता कदाचित रेल्वे स्टेशन जर पोखरी हवेलीला झालं समनापूरच्या जवळ, तर मग आता तुमच्यातून संगमनेरमध्ये फरक राहणार नाही, दोन्ही बाजू भरून जातील शोरूम, सगळं होऊन जाईल असं आहे. रोड रुंद करावं लागतील अशी अवस्था होणार आहे. हे सगळा बदल आहे, पण बदलाबरोबर आपल्या सर्वसामान्य माणसाला चांगली सेवा मिळावी आणि डॉक्टरकडे येणं म्हणजे कुटुंबातल्या माणसाकडे येणं आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे की विश्वास हा सगळ्यात महत्वाचा आहे. डॉक्टर त्याच्यामध्ये तर असं असतं की विश्वासानंच खूप गोष्टी बऱ्या होत असतात. म्हणजे मला आठवतं का एक डॉक्टर संगमनेरचे असे होते, त्यांचं नाव सांगायला हरकत नाही, लाका देशपांडे म्हणून होते. आणि पेशंटशी एवढं गोड बोलायचे, एवढं पहिल्यापासून सुरू बोलताना त्याला पाठीवर हात फिरवून गोड बोलून त्याला हे करणं सगळं, लोक निम्मा आजार त्यांच्या गोड बोलण्यानंच जातोय असं सुद्धा असतं. म्हणजे हा म्हणजे ही कला सुद्धा आहे. यातून एक विश्वास निर्माण होत असतो. आज आपण पाहिलं तर संगमनेर आणि क्षेत्र खरं एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आता संगमनेरचं झालंय. कोरोनामध्ये सर्वात जास्त पेशंट सांभाळणारा संगमनेरचे डॉक्टर्स होते, हॉस्पिटल्स होते, हे कोणालाही विसरता येणार नाही. डॉक्टर सुधीरजी तांबे आले, पहिले सर्जन म्हणून आले, त्र्याऐंशी साली आले ते पहिले सर्जन म्हणून आले. कोणत्या अवस्थेत आम्ही जागा शोधली ते खूप चांगलं चांगलं सांगितलं. बाजारपेठेमध्ये ते बी तेली खुंटाजवळची छोटी जागा, परंतु आपण पाहिलं की त्या धडपडीतून एक यशस्वी अशा प्रकारचं त्यांचं हॉस्पिटल क्षेत्र नंतर राजकीय क्षेत्रामध्ये ते गेले. जंबूकर, त्यांचे सगळे सहकारी, त्यांचे सर्व कुटुंबीय यांना पहिलं अभिनंदन आणि पुढच्या काळाकरता खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
चला चला चला, जेवणाकडे चला. आज आहे नाही ना आपल्याला काही. जेवण केलं का? जेवण तिकडे इकडे कोण आला?